नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला कढी पकोडा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्णपणे पहा, स्किप न करता. दही घ्यायचं आहे 2 वाटी. मी ते शाईचं दही घेतलं आहे, तुम्ही नॉर्मल दही घेतलं तरी चालेल. आम्ही काय करतो, शाईचं दही एक दिवस आडानं हलवतो, ताक करतो त्याचं आणि लोणी काढतो, त्यामुळे आम्ही ते खायला वापरतो, म्हणून मी शाईचंच दही घेतलेलं आहे. याचा व्हिडिओ मी तुम्हाला काय पूर्णपणे दाखवत नाही. आपण लोणी कसे काढणार हा व्हिडिओ आपण सेपरेट बनवूया. आता फक्त ताक बनवून आपण कढी बनवूया त्याची.
एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आणि हा ओवा अर्धा चमचा असा क्रश करून टाकायचा आहे त्याच्यामध्ये. आणि खायचा सोडा एक चुटकीच टाकायचा आहे. मीठ अर्धा चमचा घ्यायचा आहे. लाल तिखट अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, किचन किंग मसाला अर्धा चमचा, एक मिरची इथे मी चेचून घेतलेली आहे बारीक, ती टाकायची आहे. कोथिंबीर थोडी टाकायची आहे. आणि ह्यात आता पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे.
पीठ चांगलं फेटून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून चांगलं हलवून घ्यायचं आहे. गॅस लावून गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे.
कढईत तेल टाकलेलं आहे. तेल आता चांगलं तापलेलं आहे. आता त्यात आपण पकोडे टाकूया.
म्हणजे पकोडे बनवायसाठी पीठ टाकूया आपण त्यात. आता
भजी सोडल्यासारखं सोडायचं आहे एक एक एक.
पकोडे आपले छान भाजलेले आहेत. हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि याचप्रमाणे राहिलेले पकोडे पण आपण भाजून घेऊया. सगळे आपले तळून झालेले आहेत. आता आपण कढी बनवायला घेऊया. इथे ताक घेतलेला आहे मी, 2 वाट्या ताक आहे आणि त्याच्यामध्ये हे एक चमचा, मोठा चमचा तांदळाचं पीठ घालते आणि हे हलवून घ्यायचं. इथे दोन चमचे तूप घातलेलं आहे मी. मोहरी अर्धा चमचा घालायची आहे, जिरा अर्धा चमचा घालायचा आहे, मिरची घालायची आहे. इथे एक मिरची घेतली आहे मी, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर थोडीशी तेलात टाकायची आहे, हळद छोटा एक चमचा आहे. आणि हे सर्व हलवून घेऊन याच्यामध्ये आपण जे पीठ घातलेलं, ताक केलेलं आहे ते त्याच्यामध्ये ओतायचं आहे. आणि आता हे सगळं उकळी येईपर्यंत हलवत राहायचं आहे. हलवायचं थांबायचं नाही आहे, कारण कढी फुटू शकते. कढीला आता इथे उकळी आलेली आहे, याच्यामध्ये पकोडे घालून घेऊया. आणि आता हे चांगलं मिक्स करायचं आहे आणि आता एक 2 मिनिटातच याला उतरायचं आहे खाली.
आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. चला तर मग आपले कढी पकोडे खायला रेडी आहेत. तुम्हाला आमचा कढी पकोड्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.